सतत नकारात्मक बातम्यांनी भरलेल्या या काळात एखादी सकारात्मक कहाणी आशेचा किरण ठरते. आणि जेव्हा महाराष्ट्रातील सर्वसामान्य माणूस काहीतरी वेगळं करत समाजासाठी झटत असतो, तेव्हा ती बातमी गुड न्यूज महाराष्ट्रामध्ये तुमच्यासमोर घेऊन येणं ही आमची जबाबदारी. या आठवड्यातही अशाच पाच सकारात्मक आणि प्रेरणादायी बातम्या, ज्या आपल्याला होय, बदल शक्य आहे याची जाणीव करून देतील. शिक्षण, पर्यावरण, स्वावलंबन, महिलांचे सशक्तीकरण आणि सामाजिक सहभाग या सगळ्यांची गुंफण असलेली ही कहाणी आहे आपल्या महाराष्ट्रातील. नमस्कार, मी सोहम भूषण बाळापुरे. सुरुवात करूया गुड न्यूज महाराष्ट्राच्या नव्या भागाची. त्याआधी पाहूया आजच्या भागाची एक छोटी झलक. मेंढरं चारणाऱ्या बिरदेवची युपीएससी झेप, मिळवली पाचशे एक्कावन्नवी रँक. ठाण्याच्या रुद्रांश पाटीलचा जागतिक स्तरावर ठसा. मी आहे कारण आम्ही आहोत. उंबूट शाळेतून मातीशी मैत्री. गाईच्या शेणातून पर्यावरणपूरक पेंट, विनया देशमुख यांची उद्योजकतेची वाटचाल. विद्यार्थ्यांनी बनवले पाच हजार इकोब्रिक्स, प्लास्टिक मुक्तीचा नवा मार्ग. कोल्हापुरातल्या एका मेंढपाळ मुलानं देशाच्या सगळ्यात कठीण स्पर्धा परीक्षेत यश मिळवलंय. मेंढरं चारत शिक्षणाची वाट चालत गेलेला हा तरुण आज युपीएससी परीक्षेत देशात पाचशे एक्कावन्नवी रँक मिळवून महाराष्ट्राच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवत आहे. गुड न्यूज महाराष्ट्रामध्ये आज आपण भेटणार आहोत बिरदेव डोणे या असामान्य प्रवास करणाऱ्या व्यक्तीला, ज्याचं यश हे फक्त आता केवळ त्याचं राहिलं नाही, तर लाखो युवकांना प्रेरणादायी ठरलं आहे.
प्रतिकूल परिस्थितीसमोर ठाम उभं राहत युपीएससी म्हणजेच केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या नागरी सेवा परीक्षेत देशात पाचशे एक्कावन्नावा क्रमांक मिळवणाऱ्या बिरदेव सिद्धाप्पा डोणे याच्या यशाची ही कहाणी. पिढ्यानोपिढ्या मेंढरं चारणाऱ्या कुटुंबात बिरदेवचा जन्म झाला. कोल्हापूर जिल्ह्यात कागल तालुक्यात यमगे हे त्याचं मूळ गाव. गावच्या शाळेत प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण घेत त्यानं दहावीच्या परीक्षेत शहाण्णव टक्के गुण मिळवले. दहावी आणि बारावीलाही मुरगुड केंद्रात पहिला आलेला बिरदेव शिक्षणाच्या वाटेवर कधीच अडखळला नाही.
मग आठवी नववी आठवी ते बारावीपर्यंतचा प्रवास तर खूप खडतर होता. मग आम्ही कसं असायचे, रेग्युलरली सुट्टी पडली की मामांच्या बकऱ्यात जायचो. सो मग दोन महिने वगैरे राहायचं, काय असेल तर सुट्टीतला अभ्यास कंप्लीट करायचा, पिल्ली वगैरे चरायला घेऊन जायचे किंवा मग जसं मोठं होत गेलो बकऱ्यांच्यासोबत जायचो. प्रवास मला कसं मोटिवेट करत होता की एवढं तर मला समजलं होतं की अभ्यास करणं खूप सोपं आहे, रॅदर दॅन बकरी राखणं खूप अवघड आहे. कारण बकरीवाल्यांचं कसं आहे की बारा महिने चोवीस तास रानावरात राहायचं, पाऊस असू दे ऊन असू दे बकरी राखायचं. सो मग ते खूप डिफिकल्ट आहे. त्या गोष्टी मला मोटिवेट गेल्या. परिस्थिती मला नेहमी पुश करत राहिली की प्रयत्न करायला पाहिजेत, कारण परिस्थिती बदलायची असेल तर प्रयत्न करायलाच पाहिजेत. ज्या गोष्टी मी सामान्य कुटुंबातून आल्यानंतर सामान्य जनतेच्या माझ्या हातातून कार्य घडे हे मला असं वाटतंय. बाकी मग सगळ्यांचं चांगलं होईल असं मला वाटतंय.
शालेय वयात शाळेच्या पडवीत बसून अभ्यास करणाऱ्या बिरदेवनं पुढं पुण्यात उच्च शिक्षण घेतलं आणि केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेच्या तयारीसाठी थेट दिल्ली गाठली. तिथं दोन वर्ष अभ्यास करून पुण्यात परतला. युपीएससीच्या परीक्षेत दोनदा अपयश येऊनही माघार न घेणाऱ्या बिरदेवनं तिसऱ्या प्रयत्नात यशाला गवसणी घातलीच. त्याच्या कष्टसाध्य यशाचं त्याच्या कुटुंबाला अपार कौतुक वाटतं. युपीएससीचा निकाल लागला तेव्हाही तो आई वडिलांबरोबर बेळगाव जवळच्या माळरानावर मेंढरं घेऊन वास्तव्याला होता.
माझ्या विद्यार्थ्यांना एकच आव्हान राहील, व्यसनापासून दूर राहा, चांगल्या मित्रांची संगत ठेवा आणि जे ध्येय ठेवले त्या ध्येयासाठी चांगले झगडत राहा. आर्थिक अडचणी कधीच तुमचा बाधा बनायला नाही पाहिजेत हे मला वाटतंय. कारण ज्यावेळी तुमची जिद्द आणि चिकाटी खूप अटमोस्ट असेल त्यावेळी मदतीचे हात तुम्हाला शंभर टक्के सरसावतील हे माझं मनापासून आणि अगदी मनापासूनचं म्हणणं आहे.
तो परतल्यावर त्याचं यश साजरं करण्यासाठी जंगी मिरवणुकीची तयारी करणाऱ्या गावालाही बिरदेवबद्दल सकौतुक जिव्हाळा वाटतो. शिक्षणाच्या बळावर प्रगती करणाऱ्या बिरदेवनं गावकऱ्यांशी ऋणानुबंध जपले आहेत हेही यावरून दिसतं. काठीनं घोंगडं घेऊ द्या किर, तुमच्यात सामील होऊ द्या किर अशी आर्जव करण्याऐवजी जिद्द, परिश्रम आणि बुद्धिमत्तेच्या जोरावर समाजात बळकट स्थान मिळवणाऱ्या बिरदेवची यशोगाथा निश्चितच प्रेरणादायी आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी शशी गजवानी, कोल्हापूर.
भारताचं नाव आंतरराष्ट्रीय स्तरावर उज्ज्वल करणाऱ्या युवा निशाणेबाजाची कहाणी गुड न्यूज महाराष्ट्रामध्ये. ठाण्याच्या रुद्रांश हेमांगी बाळासाहेब पाटील यांनी I S S F World Cup दोन हजार पंचवीस मध्ये सुवर्णपदक पटकावत पुन्हा एकदा सिद्ध केलंय की भारतीय नेमबाज आता जागतिक मंचावर नेतृत्व करायला सज्ज आहे. ब्युनस आयर्समध्ये सुवर्ण आणि पेरूमध्ये दोन रौप्य पदकांसह भारताचं नाव उज्ज्वल करणाऱ्या या यशस्वी खेळाडूला आपण आज भेटणार आहोत.
नेमबाजी स्पर्धेतील पूर्व विश्वविजेता असलेल्या रुद्राक्ष हेमांगी बाळासाहेब पाटील यानं ब्युनॉस आयर्स येथे आयोजित I S S F विश्वचषक स्पर्धेत पुरुषांच्या दहा मीटर एअर रायफल शूटिंग स्पर्धेत सुवर्णपदक जिंकलं आहे. हे रुद्राक्ष पाटीलचं I S S F विश्वचषकात दुसरं वैयक्तिक सुवर्णपदक आहे. त्यासोबतच रुद्राक्ष पाटील आणि आर्य बोरसेच्या जोडीनं पेरू देशात लिमा येथे आंतरराष्ट्रीय नेमबाजी क्रीडा महासंघ अर्थात I S S F विश्वचषकात दोन रौप्य पदकही जिंकली आहेत.
टोटल हे प्रवास आमचा एक ऑलमोस्ट एक महिना आणि दहा दिवसाचा होता. त्याच्यापैकी पंधरा दिवस आम्ही कॅम्प होता आमचा दिल्लीमध्ये फॉर the preparation Argentina आणि पेरूच्या वर्ल्ड कपसाठी. आणि जेव्हा आम्ही तिकडे गेलेलो तेव्हा आमचा कॉन्फिडन्स खूप जास्त होता की you know आमचं ऑलरेडी ट्रेनिंग चांगली होतं आणि तिकडे आम्ही जेवढं एक्सपेक्टेड आहे आमच्या ट्रेनिंगमध्ये तेवढंच आम्हाला रिपीट करायचं आणि तसंच झालं पहिल्या मॅचला. तर मला you know I am very happy की तिकडे जाऊन तसा रिझल्ट आला.
रुद्राक्ष पाटीलने याआधी वर्ष दोन हजार तेवीसमध्ये कैरो येथे दहा मीटर एअर रायफल स्पर्धा सुद्धा जिंकली होती. रुद्राक्षाच्या आताच्या विजयासह भारत आता चीनसोबत पदकतालिकेत संयुक्त रूपाने प्रथम स्थानी आहे. दोन्ही देशांनी आतापर्यंत प्रत्येकी दोन सुवर्ण, एक रौप्य आणि एक कांस्य पदक जिंकलं आहे. अजून आठ अंतिम सामने खेळायचे बाकी आहेत.
मला जनरली जास्त आवडत नाही की you know जास्त हे फॅलिसिटेशन होऊन ते थोडं मी शाय होऊन जातो कम्पॅरेटिव्हली, बट तरी पण you know mummy आणि बाबा थोडे you know एकत्र येऊन सगळे करतात फॅलिसिटेशन, तर ते मी मुवमेंट एन्जॉय करतो आणि येतो नॉर्मली. पुढे आमचं आता कमिंग मंथ्समध्ये परत आमचे सिलेक्शन ट्रायल्स आहेत, त्याच्यावर थोडं फोकस आहे. पुढच्या एशियन चॅम्पियनशिप आहे आमची कझाकिस्तानला, त्याच्यावरती फोकस आहे फक्त.
दूरदर्शन बातम्यांसाठी मिलिंद लिमये, ठाणे.
महाराष्ट्रातल्या अशाच काही गोष्टींना अजून स्पर्श करायचा आहे, पण त्याआधी एक छोटीशी विश्रांती. कुठेही जाऊ नका, पाहत रहा Good News Maharashtra, कारण आपल्या महाराष्ट्राची चांगली बाजू इथे दिसते.
हुशार चपळ खट्याळ आमची कन्या, हा घरातील गणिते सोडवित चुटकीने लावण्या. लय भारी सूरत न्यारी, घरी दारी अन शेजारी, नटखट ही चटपट ही स्मार्ट ही बहुगुणी आवडे सर्वांना. ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या.
महाराष्ट्राची रसना जपते नवीन वाटा अनवट स्वाद.
अनवट स्वाद, लोकल ते ग्लोबल, चविष्ट खाद्यपदार्थांची लज्जतदार आणि स्वादिष्ट यात्रा, सोबत उत्कृष्ट आणि अनुभवी मार्गदर्शक.
त्या वाटांवर खाद्य संस्कृती मना मनाला घाली साद. कशी कोठुनी चव सापडे, ओठांवरती येते दाद.
अनवट स्वाद प्रसारण दर सोमवार आणि मंगळवारी सकाळी साडे अकरा आणि सायंकाळी चार वाजता दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवर.
जगण्याचे ही मर्म सांगतो इथला अनवट स्वाद. अनवट स्वाद,
सह्याद्री वाहिनीच्या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवरही हे प्रसारण आपल्यासाठी उपलब्ध आहे.
अनवट स्वाद.
हसऱ्या चेहऱ्यांची, जिद्दी स्वप्नांची कहाणी संपलेली नाही. पुन्हा एकदा गुड न्यूज महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत. शाळा म्हणजे फक्त पुस्तक आणि अभ्यासाचं केंद्र नाही, तर संपूर्ण व्यक्तिमत्व घडवणारी एक प्रयोगशाळा असावी असं आपल्याला देखील वाटतं ना? यवतमाळ जिल्ह्यातील उंबुटू विद्यालयाने याच कल्पनेला साकार रूप दिलं आहे. मी आहे कारण आम्ही आहोत या विचारसरणीवर उभी राहिलेली ही शाळा मुलांचं नातं पुन्हा एकदा शेतीमातीशी, निसर्गाशी जोडते आहे. दोन एकरांवरील फळबाग, औषधी वनस्पतींचं ज्ञान, गोशाळा, खुलं वाचनालय आणि अगदी टाकाऊ वस्तूंमधून तयार केलेली व्यायामशाळा, हे सगळं ऐकून आश्चर्य वाटतंय ना? पण हे खरं आहे.
उबुंटू म्हणजे काय हा प्रश्न तुम्हाला पडला असेल, हो ना? उबुंटू म्हणजे मी आहे कारण आम्ही आहोत. इतर दुःखात असताना मी एकटा कसा सुखी होऊ शकतो, हा सांघिक विचार उबुंटूमध्ये आहे. या अर्थाची प्रचिती देणारी शाळा यवतमाळ शहरापासून अवघ्या तीन किलोमीटर अंतरावर आहे. या शाळेची इमारत तर देखणी आहेच, पण शाळेचा परिसर मात्र संपूर्ण निसर्गाच्या सानिध्यात असल्यानं आणखीनच मनोहर आहे.
विद्यार्थी आणि त्यांचं दैनंदिन जीवन आणि शालेय शिक्षण या दोघांचाही कुठेतरी मेळ ताळमेळ जमला पाहिजे. मग नेमकं कसं, तर मार्क तर प्रत्येकांना मिळतात, पर्सेंट प्रत्येकांना मिळतात, पण त्या आपण शिकत असलेल्या सिलेबसचा नेमका वापर आपल्या दैनंदिन जीवनात कशा पद्धतीने केला जातो या गोष्टीची सांगड घालण्याचं काम उबंटू इथे करत आहे. शालेय जीवनामध्ये असलेला त्यांचा सिलेबस प्रत्येक ॲक्टिव्हिटीशी, घरी घडत असलेल्या घडामोडींशी आम्ही कनेक्ट करण्याचा इथे प्रयत्न करतो.
विद्यार्थ्यांची शेतीशी आणि मातीशी नाळ जोडली गेली पाहिजे म्हणून शाळेच्या परिसरातच शेती केलेली आहे. दोनशे पेक्षा जास्त प्रकारची फळझाडं, गरम मसाल्याची झाडं आणि भाज्यांची लागवड केली आहे.
विद्यार्थ्यांच्या पायाला मातीचा स्पर्श झाला पाहिजे, त्यांची मातीशी नाळ घट्ट झाली पाहिजे म्हणून त्यांना चप्पलही घालू दिली जात नाही. या गोष्टीतही ती मुलं आनंदी असतात आणि तिथे छान रममाण होतात. औषधी वनस्पतींची सुद्धा लागवड त्यांनी केली आहे. कोणत्या झाडाचा कोणता गुणधर्म आहे हे सुद्धा तिथे त्यांना शिकवलं जातं. भारतीय संस्कृतीमध्ये गायीला महत्त्व असल्यानं तिथे गोशाळा सुद्धा बांधली आहे.
फळबागांमध्ये फिरत असताना मुलांना आपलं कसं असावं, आपलं झाड कसं कुठलं आहे आणि कुठल्या झाडाला कुठल्या महिन्यात फुलोर येतो, कुठल्या महिन्यात फळ येतो, ह्याचं कुतूहल फार मुलांना असतं. त्यातून सायंटिफिक त्यांच्यामध्ये एक वैज्ञानिक दृष्टिकोन त्यांच्यामध्ये एक जागृत होतो. त्या वैज्ञानिक दृष्टिकोनातूनच आपण रिसर्च सेंटरसुद्धा इथे सुरू केलेलं आहे. वेगवेगळ्या फळांपासून निर्मित होणारे वेगवेगळ्या प्रोडक्ट्स, जसं काही आम्ही लवंग इथे लावलेली आहे, विलायची लावलेली आहे, तेजपान आम्ही लावलेलं आहे. त्यातून प्रोडक्शन निर्मितीपासनं तर प्रोडक्शनपर्यंत आपण इथे मुलांना घेऊन जातो आहोत. शिवाय आपलं प्रोडक्ट चांगलं कसं ह्यासाठी मार्केटिंगसुद्धा आपण मुलांना इथे शिकवतो.
मुलांच्या शारीरिक आणि मानसिक विकासासाठी खुली व्यायामशाळा तिथे आहे आणि तिचं वैशिष्ट्य म्हणजे संपूर्णपणे टाकाऊ वस्तूंपासून ती निर्माण करण्यात आली आहे. बांबूपासून बनलेलं इको वाचनालय देखील तिथे आहे. शाळेचे संचालक अभिनव प्रयोग करत विद्यार्थी फक्त पुस्तकी किडे न बनता चिकित्सक आणि अष्टपैलू होतील याची खबरदारी घेतात. शाळेचा हा अनोखा उपक्रम पाहता कित्येक मान्यवर इथे येऊन शाळेला भेट देतात.
एकूणच शेतकऱ्याच्या जीवनाविषयी आम्हाला माहिती मिळावी म्हणून आमच्या शाळेच्या परिसरात दोन एकर शेती आहे. त्यामध्ये विविध फुल फुलं फुलझाडे, फळभाज्या लावलेल्या आहेत.
हा आमच्या शाळेचा आयुर्वेदिक मानव आहे. इथे आम आम्ही आयुर्वेदिक झाडं लावलेली आहे.
उबुंटू शाळेचा एकच प्रयत्न आहे, मी आहे कारण आम्ही आहोत, हीच भावना विद्यार्थ्यांनी जोपासावी आणि भविष्यात एक आदर्श नागरिक बनावं. त्यांच्या या अनोख्या उपक्रमासाठी खूप खूप शुभेच्छा. दूरदर्शन बातम्यांसाठी आनंद कसंबे, यवतमाळ.
गावाकडे असलेलं गाईचं शेण आपल्याला वाटतंय ते फक्त शेतीसाठी उपयोगी, पण तसं नाहीये. बोरी गावातील विनया देशमुख यांनी दाखवून दिलं की त्याच शेणातून रंग तयार करूनही घरं सजवता येतात, तेही पर्यावरणपूरक पद्धतीने. इलेक्ट्रिक इंजिनियर असलेल्या विनया देशमुख यांनी आपल्या वडिलांच्या गोशाळेतील टाकाऊ शेणाचं सोनं केलं आहे. त्यांनी खादी ग्रामोद्योगाच्या मदतीनं गाईच्या शेणापासून प्राकृतिक पेंट बनवण्याचा व्यवसाय सुरू केला. हे paint antibacterial, antifungal, non toxic आणि थर्मल इन्सुलेटर आहे. म्हणजेच आरोग्यदायी सुद्धा आणि घरासाठी फायदेशीरही.
परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील बोरी येथील इलेक्ट्रिकल इंजिनियर असलेल्या विनया देशमुख या वडिलांची गोशाळा चालवत असत. गायीपासून मिळणारं शेण केवळ शेतीसाठीच वापरलं जात असे. त्यांनी गायीच्या शेणापासून पेंट तयार करण्याचं प्रशिक्षण जयपूर इथे घेतलं. खादी आणि ग्रामोद्योग आयोग यांच्या सहकार्यानं पंतप्रधान रोजगार निर्मिती योजनेचा लाभ घेऊन भारतीय स्टेट बँकेकडून तेवीस लाख रुपयांचं कर्ज घेतलं. त्यात पस्तीस टक्के अनुदान थेट खात्यात जमा झालं. त्यात त्यांनी पेंट तयार करण्यासाठी लागणाऱ्या विविध यंत्रसामग्री, साहित्य आणि हरित सौर ऊर्जा निर्मितीसाठी सोलर ऊर्जा निर्मिती संयंत्र खरेदी केली.
माझ्या वडिलांची गोशाळा होती, तीच मी बघत होते. तर त्यातलं बरंचसं शेण हे वेस्ट जायचं, शेतीसाठी त्याचा खतासाठी वापर व्हायचा पण पूर्णपणे नाही. तर मी मला ह्या पेंटबद्दल माहिती झालं. मी जयपूर इथून त्याचं प्रशिक्षण घेतलेलं आहे आणि केंद्र सरकारच्या P M E G P ह्या योजनेचा लाभ मी घेतलेला आहे. त्यातून मला तेवीस लाखाचं कर्ज मिळालं. बऱ्याच भाकड गायींचे जे प्रश्न होते ते सुटलेले आहेत, कारण शेणामुळे शेतकऱ्यांचा गायींना सांभाळण्याचा खर्च निघतो आणि ह्या उद्योगातून मी आठ ते दहा जणांना रोजगार दिलेला आहे. त्यामुळे ह्या पेंटला उत्तर उत्तर प्रदेश, उत्तरा उत्तराखंड वगैरे या राज्यातून देखील मागणी येत आहे.
घरच्या गोशाळेतील गायीच्या शेणापासून पेंट बनवण्यासाठी विशिष्ट तंत्रज्ञानाचा वापर करून शेण सुकवणं, त्याची पावडर बनवणं, ती पाण्यात मिसळणं आणि मग रंग, बाइंडर आणि इतर नैसर्गिक घटक मिसळून पेंट तयार केल्यामुळे मोठ्या प्रमाणात आणि चांगल्या दर्जाचं उत्पादन घेणं शक्य होतंय. या पेंटमध्ये अनेक नैसर्गिक गुणधर्म असून हे पेंट बुरशीरोधक असतात, तसंच ते बिनविषारी आणि उष्णतारोधकही असतात. शेतकरी आणि गोपालक यांच्यासाठी ही एक अतिरिक्त कमाईची संधी आहे. तसंच पेंट निर्मितीच्या युनिटमध्ये काम करणाऱ्या स्थानिक लोकांना यामुळे रोजगारही मिळाला आहे.
अगोदर मी बाहेर म्हणजे माजलगावकडे तिकडे बाहेर कामाला होतो. आता गावाजवळ आलो. माझं गाव वडाळी आहे व दहा पंधरा वीस किलोमीटर. तिथून बोरीला इथं आता कंपनी निघाली म्हणून माहीत झालं होतं प्राकृतिक पेंटची, कलरची. मग इथं आलो कामाला. कामामधून चांगले पैसे मिळतात मला. पोराचं शिक्षण हे चांगलं आहे इथं बी. आता बाहेर जायची कुठं काहीच गरज नाही. इथं विनायताईमुळं इथं काम बी लागायले, पैसे चांगले भेटतात, सगळं व्यवस्था आहे. आता जास्त लांब जाण्याची गरज नाही कामाला.
विनया देशमुख यांच्या शेणापासून विविध उत्पादन निर्मितीतून पर्यावरणाचा समतोल राखण्यासोबतच अर्थकारण आणि रोजगाराच्या संधी निर्माण होत आहेत. दूरदर्शन बातम्यांसाठी सुदर्शन चापके, परभणी.
जरा थांबा, अजून काही कहाण्या मनात उमटवणार आहेत सकारात्मकता, पण एका छोट्याशा विश्रांतीनंतर. पाहत रहा Good News Maharashtra, जिथे सामान्य माणूस असामान्य ठरतो.
येता पिकाले बहर, शिवार झालं हरभर, येता मातीचा हा गंध, मनी आनंद लहर. आनंदाची लहर मनात फुलवणारी, मातेसमान असणारी ही काळी आई, या काळ्या आईच्या लेकरांसाठी माहितीपूर्ण कार्यक्रम आमची माती आमची माणसं. नवीन तंत्रज्ञान, नवीन संशोधन, शेतकऱ्यांना होईल नव्या जगाची ओळख. प्रगतीच्या दिशेने एक पाऊल आपल्या माणसाचं, आपल्या मातीतलं आमची माती आमची माणसं. प्रसारण सोमवार ते शुक्रवार सायंकाळी साडेसहा वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर.
तुम्हीच विचारत होता ना पुढची गोष्ट काय? चला तर मग पुढे जाऊया. गुड न्यूज महाराष्ट्रामध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आपण रोजच्या वापरात प्लास्टिकचा मोठ्या प्रमाणात वापर करतो, पण त्याचा पर्यावरणावर होणारा परिणाम कधी विचारात घेतो का? वाशिम येथील हॅपी फेसेस the concept स्कूलच्या विद्यार्थ्यांनी मात्र केवळ विचार केला नाही, तर त्यावर कृतीही केली आहे. शाळेचे संचालक दिलीप हेडा यांच्या मार्गदर्शनाखाली या मुलांनी इकोब्रिक्स म्हणजेच प्लास्टिकने भरलेली बाटली यांचा वापर करून विविध उपयुक्त आणि सजावटीच्या वस्तू तयार केल्या. आणि वाशिमच्या या विद्यार्थ्यांनी तब्बल पाच हजार इकोब्रिक्स तयार करत समाजासमोर एक नवा आदर्श ठेवला आहे. हा उपक्रम शाळेपुरता न राहता समाजात रुजावा हीच विद्यार्थ्यांची आणि शिक्षकांची अपेक्षा आहे. चला पाहूया कसे घडले हे अनोखे प्लास्टिक निर्मूलन अभियान.
घरगुती वापरापासूनच्या वस्तूंच्या रॅपरपासून ते सिंगल यूज प्लॅस्टिकपर्यंत नकळतपणे प्लॅस्टिकचा कचरा आपण शहरभर पसरवत असतो. या समस्येवर पर्यावरणपूरक उपाय शोधत वाशिम इथल्या हॅपी फेसेस the concept स्कूलच्या विद्यार्थ्यांनी एक अभिनव उपक्रम हाती घेतलाय.
प्लास्टिकचं पोल्युशन जे वाढते आहे ते कमी करण्यासाठी काहीतरी नवीन उपक्रम राबवण्याचा जो आमच्या संचालकांचा मनोदय होता तो पूर्ण करण्याच्या हेतूने आम्ही इकोब्रिक्सचा कन्सेप्ट आमच्या शाळेमध्ये राबवलेला आहे. त्या प्रोजेक्ट अंतर्गत विद्यार्थ्यांनी प्लास्टिकच्या बाटल्यांमध्ये घरगुती कचरा भरून त्याच्यापासून कुंड्या ठेवण्यासाठी स्टँड तसेच झाडांसाठी कुंपण तयार केले आणि भविष्यात सुद्धा अशा नवीन नवीन आयडियाजचा वापर करून या प्लास्टिक कचऱ्याची योग्य तऱ्हेने विल्हेवाट कशी लावता येईल याचा आम्ही प्रयत्न करू.
शाळेचे संचालक दिलीप हेडा यांच्या संकल्पनेतून सुरू असलेल्या या उपक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांनी घराघरात निर्माण होणारं प्लॅस्टिक एक लिटर क्षमतेच्या प्लॅस्टिकच्या बाटल्यांमध्ये भरून त्याचे इको ब्रिक्स तयार केले. गेल्या सहा महिन्यांपासून या उपक्रमावर सातत्याने काम करत विद्यार्थ्यांनी आतापर्यंत तब्बल पाच हजाराहून अधिक इको ब्रिक्स बनवण्यात यश मिळवलंय.
या पर्यावरणपूरक इको ब्रिक्सचा वापर विद्यार्थ्यांनी झाडांना कुंपण घालण्यासाठी, झाडांचे स्टँड, टूल स्टँड, टेबल आणि विविध शोभेच्या वस्तू बनवण्यासाठी केला आहे. यामुळे प्लॅस्टिकचा योग्य पुनर्वापर करत एक सामाजिक संदेशही दिला जात आहे.
आम्ही प्लास्टिक बॉटल्स घेतले, त्यानंतर आपल्या घरी जे पण कचरा असतो, जसा प्लास्टिकचा रॅपर्स, चॉकलेटचे रॅपर्स, ते सर्व आम्ही त्यात टाकले आणि अ, तशाच करिता आम्ही ते इकोब्रिक्स बनवले आहे. माझी अशी इच्छा आहे की तुम्ही सर्वजण आपल्या घरी हे इकोब्रिक्स बनवा, जेणेकरून प्रदूषणात अ, कमी होण्यात आपला सहायता देईल आपण.
दरम्यान हा उपक्रम केवळ शाळेपुरता मर्यादित न राहता संपूर्ण समाजानं आपल्या पातळीवरून यामध्ये सहभाग नोंदवावा, ज्यामुळे आपण आपल्या मातृभूमीचं प्लॅस्टिकपासून संरक्षण करू शकू. उन्हाळी सुट्ट्यांमध्ये प्रत्येक विद्यार्थी हा उपक्रम आपल्या घरीही राबवणारे तसंच इतरांनाही प्रेरित करणार असल्याचं हॅपी फेसेस the concept स्कूलचे संचालक दिलीप हेडा यांनी या पर्यावरणपूरक उपक्रमाबद्दल बोलताना सांगितलं.
मुलांना आम्ही याद्वारेही सांगितलं की तुम्हाला रस्त्यावर किंवा आपल्या शेजारी पाजारी असं काही मटेरियल दिसलं जे मूक प्राणी खातात आणि त्यामुळे त्यांना काही इजा पोहोचते, त्यापेक्षा तुम्ही जमा करा आणि आपल्या घरात ज्या शॉप्स असतील घरच्या मंडळीच्या किंवा शेजाऱ्यांच्या, ते सुद्धा त्यांना सुद्धा बनवायला लावा. आणि हा प्रोजेक्ट कंटिन्युअस ठेवून आमची इच्छा आहे की जमिनीवर होणारा हा कचरा कमी व्हावा आणि आपण आपल्या हॅपी फेसेसद्वारे मुलांना हा शिक्षण देऊन नंतर उन्हाळ्याच्या सुट्टीत त्यांना आपल्या नातेवाईकांना सुद्धा हे बोलून अशा प्रकारचं काहीतरी चांगलं घडत राहावं.
प्लॅस्टिक निर्मूलनाचा संदेश देत विद्यार्थ्यांनी उचललेलं हे पाऊल निश्चितच प्रेरणादायी असून इतर शाळांसाठीही एक आदर्श ठरणार आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी रामदास धनगर, वाशिम.
आज भेटलेली माणसं ही फक्त यशस्वी नव्हती, ती मार्गदर्शक होती. त्यांच्या पावलांखालचं वाळवंट त्यांनी हिरवळीत बदललं. या गोष्टी वेगळ्या आहेत, कारण त्या आपल्यासारख्या माणसांनी घडवल्या आहेत. पुन्हा भेटू अशाच काही सकारात्मक कहाण्यांसोबत. तोवर लक्षात ठेवा, भविष्य घडवण्यासाठी मोठं काही लागणार नाही, फक्त एक छोटंसं सकारात्मक पाऊल पुरेसं आहे. आजचा भाग इथेच संपला. पुढच्या आठवड्यात आणखी काही नव्या प्रेरणादायी गोष्टी घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत पाहत रहा Good_News_Maharashtra. आणि हो, तुम्ही आमचा हा कार्यक्रम DDSahyadriNews या यूट्यूब चॅनलवरही पाहू शकता. धन्यवाद.